चला तर मैत्रिणींनो, आज आपण ही माठाची भाजी करणार आहोत. ही भाजी लावलेली नसते, ही आपोआप रानामध्ये येत असते. हे बघा, हिची कोरडी भाजी करतात. आता हिच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. हे बघा, भाजीसाठी हे पाच सहा हिरव्या मिरच्या, त्या काळ्या पाठीच्या आणलेल्या मी बाजारातनं, तिखट असतात त्या. हे लसूण आणि मीठ हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता ही भाजी स्वच्छ धुवून ठेवली आहे. आता हिला आपण फोडणी देऊ. हे बघा, आता तेल चांगलं गरम झालं. आपण यामध्ये ती हिरवी मिरची टाकू. हिरव्या मिरची जी पेस्ट केली होती ना, ती आता यामध्ये टाकली. हिला चांगलं तळून घ्यायचं, म्हणजे आता तिखटपणा कमी होतो. आता ही छान तळल्या गेली ती भाजी आता यामध्ये टाकायची. या भाजीचे फक्त पानं पानच घ्यायचे. हिवाळ्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या आपल्याला खायला भेटतात. पाथरीची भाजी, माठाची भाजी, मेथीची भाजी पण भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये येते. ह्या सीझनमध्ये ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजे. हे बघा, भाजी पूर्ण परतून घेतली. दोन गड्ड्यांची भाजी होती, केवढी मोठी दिसत होती. टाकल्यानंतर बघा ती आता खाली बसते असे परतून परतून घेतल्यानंतर. आता यावर झाकण ठेवायचं. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये ही भाजी शिजून जाते. ही अशी यातलं पूर्ण पाणी आता आटून गेलं, अशी कोरडी होते. खायला पण एकदम छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा माठाची भाजी. बघा, हिरवीगार माठाची भाजी आणि बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याच्यासोबत खायचं. कांदा फोडून घ्यायचा मस्त आणि छान जेवण करायचं.